आज सोलापूरमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं एक कार्यक्रम आणि मेळावा मेळावा महिलांचा ठेवलेला आहे. त्यासाठी शासनाच्या यंत्रणेचा दुरुपयोग करून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने जो महाराष्ट्रात शासनाचा पैसा स्वतःच्या सत्तेसाठी वापरून दुरुपयोग करून जे कार्यक्रम चालू ठेवले, त्याचा जाहीर निषेध आम्ही आज सकल मराठा समाजाच्या वतीनं देगाव येथे करीत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मुख्यमंत्री साहेबांना माझं एक सांगणं आहे, मुख्यमंत्री तुम्ही वाशीमध्ये शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठ्याची फसवणूक केलेली आहे. त्याच पद्धतीनं आज आम्ही या ठिकाणी तुमचीही फसवणूक करीत आहोत, कारण आमच्या गावातील एकही महिला तुमच्या बसमध्ये बसायला तयार नाही आणि येथून पुढे तुमच्या कुठल्याही राजकीय कार्यक्रमाला आमच्या गावातून महिला असो किंवा पुरुष असेल, कुठल्याही समाजाचा माणूस तुमच्या कार्यक्रमाला आमच्या गावातून येणार नाही. आम्ही आज या निमित्तानं दाखवून दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना शेवटची संधी म्हणून आम्ही समाजाच्या वतीनं विनंती करतोय ते आता राहिलेल्या 2-4 दिवसामध्ये मराठा समाजाला OBCमधून 50%च्या आतलं आरक्षण द्या, अन्यथा येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. हे तुम्हाला आज मी या निमित्तानं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. द्या, द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की.